बुलढाणा लोकसभा निवडणूक महायुतीत उमेदवाराच्या घोषणेपूर्वीची नाट्यमय घडामोडी. बुलढाण्यातील लोकसभा निवडणूक आता रंगतदार वळणावर. महायुतीच्या उमेदवार घोषणेपूर्वीच चर्चांना उधाण. आजच्या दिवशी बुलढाण्यात नाट्यमय परिस्थिती पाहायला मिळाली. शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी निवडणूक अर्ज भरला. या कृतीमुळे शिंदे गट आणि युतीमध्ये नवीन चर्चांना सुरुवात झाली. राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे. महाविकास आघाडीने प्रमुख घटक म्हणून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची घोषणा केली. निवडणूक लढतीचा आगळा वेगळा आकार घेत आहे. संजय गायकवाड यांचा अर्ज निवडणूक लढाईत नवीन ट्विस्ट आणला. बुलढाण्यातील मतदारांसमोर आता वेगळीच चित्रविचित्र परिस्थिती. मतदारांच्या पसंतीसाठी दोन्ही बाजूंनी धोरणे आणि उमेदवारांची प्रस्तुती महत्त्वाची. रणनीतीमध्ये बदलाची शक्यता. बुलढाण्यातील लोकसभा निवडणूक आता नव्या उंचीवर. निवडणुकीचा निकाल रंगण्याच्या तयारीत. मतदारांची निवड स्पष्ट होणार.
होण्याची बाकी आहे.
बा आपल्याला काय गरज पडली उमेदवारी दाखल करण्याची?
का नको टाकू?
वरून आदेश होते काय?
असा आदेश वगैरे काही नाहीये, पण सहा महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे आणि मला
मुख्यमंत्र्यांशी आपल्या
शिवसेनेकडून हे उमेदवारी हिसकावून घेण्याचा प्रयत्न भाजप करते म्हणून आपण उमेदवारी अर्ज भरलाय.
इकडे घ्या.
नाही, असं काही नाही. मी महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसे शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
इकडे घ्या.
भाऊ, आपल्याला सीएमचा फोन आला या संदर्भामध्ये काय?
सीएम साहेबांचा फोन आमचं नेहमीच बोलणं चालू असते, त्यात काय
त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये काही बोलणं नाही, अशी
नाही, अजून असं काही बोललं नाही.
नाही, संजय शिरसाटांची प्रतिक्रिया आहे की सीएम साहेब संजय गायकवाड यांना योग्य ती समज देतील.
सीएम साहेबांचा मी अतिशय चांगला सन्मान करतो. माझ्या माझ्या माझं आणि त्यांचं नातं खूप वेगळं आहे आणि त्यांचा शब्द तर माझ्याकरता अंतिमच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. परंतु असं आज का असं अजून काही मी चर्चा कोणाशीच केलेली नाहीये, कोणत्याच वेळी मी फक्त कार्यकर्त्यांची चर्चा केलेली आहे.
तुमच्या अर्ज भरण्यामुळे राजकीय भूकंप झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे एबी फॉर्म असेल म्हणून.
कसला भूकंप? एक लोकसभेचा एक उमेदवार म्हणून मी अर्ज भरलेला आहे, याच्यामध्ये कसला भूकंप आहे?
नाही, तुम्ही महायुतीमध्ये आहे ना, महायुतीचे आमदार आहे तुम्ही आणि तुम्ही अर्ज भरला तर भूकंप होणार.
तर प्रतापराव जाधव
हा,
महायुतीचे तुम्ही आमदार आहात आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते प्रतापराव जाधव आहे आणि तुम्ही आज अपक्ष भरला.
माझ्या माहितीप्रमाणे अजून उमेदवार बहुतेक जाहीर नाही झालेले.
प्रतापराव जाधवांचा पत्ता कट होऊ शकतो.
मग उमेदवारी जाहीर झाले तर तुम्ही परत घेणार का? तुमची मागे घेणार का उमेदवारी?
अर्ज आता मी भरलेला आहे. अर्ज कोणी भरतं तर लढाई करता भरतोय.
भाऊ, आपण एकीकडे म्हणता की उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे, पक्ष पातळीवर प्रतापरावांची उमेदवारी बद्दल साशंकता आहे का?
म्हणजे तुम्ही माघार घेणार नाही का?
प्रतापरावची उमेदवारी मिळणार नाही याबद्दल तुम्हाला
प्रतापरावांच्या उमेद
आता ती भविष्यवाणी मी नाही करू शकत.
शिवसेनेकडून जाऊ नये म्हणून.
तुम्ही असे काही अ, कलोकल्पित अ, प्रश्न विचारले तरी असं काही झालेलं नाही.
भाऊ, तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
हा.
तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
मागे घेणार नाही आपण शेवट.
ओके ओके एक प्रश्न माझा, प्रतापराव बाबा कमजोर वाटतात ते तुम्हाला? तुम्ही जास्त टफ वाटत म्हणून तुम्ही अर्ज भरला.
या या जगात, या जिल्ह्यात कोणी कमजोर नाहीये आणि कोणी पॉवरफुल एवढं पॉवरफुल पण नाही. हा.
तुम्ही स्टार पण झालेत ना?
अंतर्गत सर्वेमुळे.
भाऊ, तुम्ही शेवटपर्यंत लढणार आहे का?
भाऊ, तुम्ही ताकदीने सांगा, शेवटपर्यंत लढणार आहे का?
मी आयुष्यभरापासून लढतो.
बरेचसे पक्ष लेवलवर
पण निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही.
फॉर्म भरल्यावर
तुमची तुमचा खासदारांच्या उमेदवारीला विरोध आहे का खासदार जाधवांच्या?
माझा कोणाच अ, नेत्याला विरोध नाहीये, माझा कोणा उमेदवाराला विरोध नाहीये. मला जनतेच्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर त्यांनी मला अर्ज टाकायला सांगितलं, मी टाकला.
भाऊ, खासदार प्रतापराव जाधव यांना आपल्या अर्जासंदर्भात विचारणा केली असता ते म्हणतात तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून त्यांनी अर्ज भरला असेल, असं उपासात्मक तुला त्यांनी लगावला.
काय काय?
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून तुम्ही अर्ज भरला असा उपासात्मक टोला त्यांनी
मला एबी फॉर्म मिळाला असता ते मी त्यांना सोबत घेऊन अर्ज भरला असता.
हा आपला डमी अर्ज आहे का? हो, हा डमी अर्ज म्हणून ऐकतो मग.
असा कुठली प्रक्रिया डमी अर्जाची?
नसते.
निवडणूक आयोगामध्ये आहे तरतूद अशी डमी अर्ज भरण्याची काही?
डमी अर्जाची निवडणूक पक्ष पातळीवर डमी अर्ज भरला जातो.
असं असं कुठं डमी अर्ज वगैरे असते का? सांगा मला. तो एकशे.